सर, धनगर समाज देखील आदिवासीमध्ये आरक्षण मागतोय, यावर तुमची काय भूमिका आहे?
यामध्ये कसं आहे, प्रत्येकाची काय भूमिका आहे यापेक्षा एक फार महत्त्वाची गोष्ट आता गरजेची आहे, ती म्हणजे जातनिहाय जनगणना. इंडिया आघाडीचे जी मागणी एक प्रमुख मागणी आहे, जातनिहाय जनगणना ही एक फार प्रमुख मागणी आहे. आणि त्यामुळे एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधात काहीतरी आश्वासनं देऊन भडकावण्यापेक्षा जर जातनिहाय जनगणना झाली, एकूण किती समाज किती प्रमाणात आहे आणि मग त्या प्रमाणात आरक्षणाची मर्यादा कशी वाढवली पाहिजे हे आधी केंद्र सरकारने ठरवलं पाहिजे. केंद्र सरकारने उगाच जी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, 18 पगड जातींचा समाज हा गुण्यागोविंदानं नांदणारा समाज आहे, या समाजामध्ये काहीतरी चूड लावून देण्यापेक्षा, तेढ निर्माण करण्यापेक्षा जातनिहाय जनगणनेविषयी त्यांनी प्राधान्याने भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे.
धनगर समाजाचे नेते आदिवासी समाजाचं आरक्षण मागतायत अजून देखील.
अहो, मी तुम्हाला हीच गोष्ट सांगितली की एका समाजानं दुसऱ्या समाजाच्या ताटातलं मागणं यापेक्षा केंद्र सरकारनं महत्त्वाची भूमिका घेणं गरजेचं आहे की जातनिहाय जनगणना व्हावी, कुठला समाज किती प्रमाणात हे तर आधी कळलं पाहिजे. आणि हे जर केंद्र सरकार करत नसेल तर केंद्र सरकारचं यामध्ये जाती जातींमध्ये तिढा निर्माण करायचा, समाजा समाजामध्ये तिढा निर्माण करायचा छुपा हेतू स्पष्ट दिसतो.
लांडे साहेब, आता इथं खासदार साहेबांनी सांगितलं का थोडासा होल्ड करा, लोकसभा निवडणूक होऊ द्या, मग तुमचा विचार काय ते बघू. काय वाटतं तुम्हाला, फक्त हे तुमच्यासोबत येण्यासाठी गाजर दाखवतायत का?
आम्ही गाजरा बोलणारी माणसं नव्हेत आम्ही. तेव्हा आता बघू, आता हे हे इकडे हे आमची सगळ्या या पैठण्या उभी आहे तिकडे. ते काय आपलं ही शक्ती आहे सगळी आमची, ही ताकद आहे, ही वादळाची ताकद आहे. ही असे कोणाच्या गाजराला बिजराला भुलणारी वादळ नाही.
मगाशी कोल्हे साहेबांना आम्ही एक प्रश्न विचारला का धनगर समाज सुद्धा आरक्षण मागतोय, तर ते एक वेगळंच उत्तर देत आहे की एक जातीने जनगणना करा.
तर न्याय आम्हाला माहिती.
ते थेट मुद्द्यासूद बोलत नाहीयेत, काय कारण असेल?
आम्हाला त्या जातीने याचे घेणं देणं नाही. आमच्या शेळ्यांमध्ये धनगराची मेंढरा नको.
मग हे अमोल कोल्हे का बोलत नाहीत?
का बोलत नाही तो त्यांचा प्रश्न, पण आम्हाला जो वाटतंय का आमचा आदिवासी समाजाचं आरक्षण हे घटनेने दिलेलं आहे, ती घटना कोणी बदलू शकत नाही. आम्हाला या ठिकाणी त्या आमच्या ताटातला घास आम्ही कोणाला देणार नाही. संदीप भाऊ, बरोबर आहे का? बरोबर आहे का? हो, बरोबर आहे का?
मग आता हे सगळं राज्य सरकारचं अखत्यारीमध्ये विषय आहे, असं असताना देखील खासदार साहेब केंद्राकडे बोट करतायत. काहीतरी थोडीशी दिशाभूल होते नाही वाटत?
हे बघा, आम्ही वाट बघतोय, आम्ही वाट बघतोय. आमचं आरक्षण शक्यतो कोणी म्हणजे त्याच्यामध्ये घुसणार नाही, पण यदा कदाचित कोणी प्रयत्न केला तर त्यांना आम्ही सोडणार नाही. जो आमच्या विरोधात जाईल त्यांच्या विरोधात आम्ही नक्की. बरोबर आहे का?
जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी जाहीर भूमिका घेतली होती की धनगरांना आरक्षण आदिवासीमधून देऊ देणार नाही, असं का बोलत नाही? काय कारण असेल?
नाही, आमदार साहेब बोलले होते ना, अतुल हे का बोलले ना त्यांचा प्रश्न.
मग हे का बोलत नाही खासदार?
आमदार साहेबांनी सांगितलं का मी आदिवासी समाजाबरोबर आहे, आदिवासी समाजाचं आरक्षण हे धनगरला मी देण्यात माझा विरोध आहे. हे अतुल बेनके साहेब आमच्या दोन्ही मोर्चाला हजर होते.